पॉवरफुल माहिती जर कोणी दिली असेल तर जिल्ह्याच्या CSने दिली.
santosh deshmukh हत्या प्रकरणातील फोटो बाहेर येण्या अगोदर हे सगळं वास्तव किंवा हा घटनाक्रम suresh धसांना कसा काय माहीत झाला? चार्जशीट दाखल होण्याच्या अगोदरच suresh धसांनी santosh deshmukh हत्या प्रकरणाचं एवढं हुबेहूब वर्णन कसं काय केलं? या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर फोटो बाहेर आल्यानंतर santosh deshmukh हत्या प्रकरणातली धक महाराष्ट्राला कळाली, मात्र त्या अगोदर या सगळ्या घटनेचा जो घटनाक्रम आहे त्याचं हुबेहूब वर्णन suresh dhas यांनी केल्याचं पाहायला मिळालं. suresh धसांनी हे वर्णन कसं काय केलं होतं? खरं तर हे व्हिडिओ मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकण्यात आले होते, मात्र त्यामध्ये suresh dhas नाहीत. मग suresh धसांनी हे व्हिडिओ अगोदर पाहिले होते का किंवा suresh धसांना हे सगळं कसं काय माहिती? तर या सगळ्या गोष्टींवरती माझा कट्टासोबत बोलताना suresh धसांनी सांगितलं की ग्रास्पिंग पॉवरच्या जोरावरती मी हे सगळं वर्णन केलं. आजूबाजूला मी हे सगळं घटना घडल्यानंतर बाजूच्या गावांमध्ये भेटी दिल्या, त्यावेळेला तिथल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी मला हा घटनाक्रम खरं तर सांगायला सुरुवात केली.
त्याला ग्रास्पिंग पॉवर म्हणतात.
एवढी?
हो, आपण कोणत्या लोकांमध्ये गेल्याच्या नंतर ते लोक काय सांगतायत ते आपण नीटनाटकं ऐकलं पाहिजे, पॉईंट्स टिपून घेतले पाहिजेत. आणि माझ्या पहिल्या दिवशी लक्षात आलं 12 डिसेंबरला हे असं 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 झालं.
सगळ्यांनी जे जे काही सांगितलं ते सगळं एका पॉलिटिकल लीडरच्या ध्यानात बसलं पाहिजे आणि म्हणून ते सगळं मी खरं तर स्वीकारत होतो आणि तो सगळा घटनाक्रम जोडत गेलो. santosh deshmukh यांना मारहाण करत असताना बऱ्याच गावांमध्ये फिरवलं किंवा गावांमधून ती गाडी गेली आणि त्यावेळेला लोकांनी जे पाहिलं तर ते लोकांनी suresh धसांना सांगितलं आणि हाच सगळा घटनाक्रम समजून घेऊन suresh धसांनी सभागृहात सुद्धा हा घटनाक्रम मांडल्याचा दावा त्यांनी खरं तर ABP माझाच्या माझा कट्टामध्ये बोलताना सांगितलं आहे.
मी तिथून निघाल्याच्या नंतर एका गावात नाही, शेजारच्या 10 गावात गेलो. 10 गावातल्या लोकांना विचारलं काय काय घडलं होतं, कसं घडलं होतं, कारण ते संतोषला बऱ्याच गावात फिरवलं होतं त्यांनी, एका गावात नाही फिरवलं.
फिरवलं होतं म्हणजे?
चालू चालू फिरवून ह्या गावात धोपटायचा, बदाबद मारायचा, तिथून संपवायचा, पुढच्या गावात न्यायचा, तिथून मारायचा.
बापरे!
मग शेजारी पाजारी लोकांनी बघितलं, त्या सगळ्यांनी वर्णन करून सांगितलं.
आजूबाजूच्या 10 गावातल्या लोकांना विचारलं आणि त्यांनी हा सगळा घटनाक्रम सांगितला. त्याचबरोबर जिल्ह्याचे जे CS आहेत त्यांनी सुद्धा महत्त्वाची माहिती दिल्याचा खुलासा suresh धसांनी या मुलाखतीमध्ये दिल्याचं पाहायला मिळतं आहे. जिल्ह्याचे CS जे आहेत त्यांच्याकडनं 8 पानी पोस्टमॉर्टम रिपोर्ट खरं तर मी मिळवला. त्याच्यातले जे गोष्टी आहेत त्या कशामुळे घडल्या, कशा घडल्या, या सगळ्या गोष्टी खरं तर मी त्यांना विचारल्या आणि त्यातनं खरं तर हा खुलासा झाला.
पॉवरफुल माहिती जर कोणी दिली असेल तर जिल्ह्याच्या CSने दिली, मेडिकल ऑफिसर आमचे थोरात साहेब, आणि त्यांच्याकडनं मी 8 पाणी डेथ रिपोर्ट आहे ना तो पोस्टमार्टम रिपोर्ट, 8 पानी आहे पोस्टमार्टम रिपोर्ट.
Postmortem report.
त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सगळं लिहिले. मग हे का झालं, हे कशामुळं झालं, हे का झालं. जरी मला मेडिकल कळत नसलं तरी मी त्यांच्याकडनं विचारून घेतलं, ह्याचं कारण काय, ह्याचं कारण.
महत्त्वपूर्ण माहिती या सगळ्या गोष्टींची जिल्ह्याचे CS यांच्याकडनं मिळाल्याचा सुद्धा दावा त्यांनी ABP माझाच्या या मुलाखतीत बोलताना दिला आहे. आणि त्यामुळं चार्जशीट दाखल होण्याच्या अगोदरच सुरेश धसांनी जी santosh deshmukh हत्या प्रकरण आहे तर या सगळ्या प्रकरणाचं हुबेहूब वर्णन अगोदर केलं अशा पद्धतीनं त्यांनी या सगळ्या गोष्टीचा खुलासा केलेला पाहायला मिळतोय. मंडळी, या सगळ्या प्रकरणाविषयी तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.